जय भीम, नमो बुद्धाय. आपण वाचन करत आहोत बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील भाग पहिला, जन्म ते प्रव्रजा, बुद्धाचे कुळ. ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात उत्तर भारत हे एकच एक सलग प्रभुत्व संपन्न राज्य नव्हते. देश अनेक राज्यात विभागला गेला होता. काही राज्ये मोठी होती, काही लहान. त्यापैकी काही राज्ये राजवटीखाली होती, इतर नव्हती. राजाच्या राजवटीखाली असलेली राज्ये एकूण 16 होती. त्यांची नावे अंग, मगध, काशी, कोशल, वृज्जी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाल, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज अशी होती. ज्या राज्यात राजाची राजवट नव्हती त्या राज्यांची नावे कपिलवस्तूचे शाक्य, पावा आणि कुशीनगरचे मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलीय, केसपुत्रचे कलिंग, पिंपलवनचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सुसुमागिरी होती ते भग्ग अशी होती. राजाच्या राजवटीखाली असलेली राज्ये जनपद म्हणून एकछत्री राजाच्या राजवटीखाली नसलेली राज्ये संघ किंवा गण म्हणून ओळखली जात. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या राज्यप्रणालीच्या स्वरूपाविषयी अधिक माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे तिथे प्रजासत्ताक राज्यपद्धती होती की अल्पलोकसत्ताक राज्यपद्धती होती याविषयी निश्चित सांगता येत नाही. एवढे मात्र पक्के माहीत आहे की शाक्यांच्या प्रजासत्ताकात त्यावेळी अनेक राजघराणी होती आणि ती राजघराणी ठराविक क्रमाने एकापाठोपाठ एक अशी राज्य करीत असत. या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा म्हणून संबोधले जाई. सिद्धार्थ गौतमाच्या जन्मसमयी शुद्धोधन राजा होता. राज्य करण्याची त्याची पाळी होती. शाक्य राज्य भारताच्या उत्तर पूर्व भागात स्थिर होते. ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु नंतरच्या काळात कोशल नरेशाने त्या राज्यावर आपली प्रभुसत्ता प्रस्थापित केली होती. या प्रभुसत्तेचा परिणाम असा झाला की शाक्य राज्य कोशल नरेशाच्या पूर्वानुमतीशिवाय काही विषयासंबंधात आपल्या सार्वभौम राजकीय अधिकारांचा उपयोग करू शकत नव्हते. त्या काळात जी राज्ये अस्तित्वात होती त्यात कोशल हे एक सामर्थ्यशाली राज्य होतं. त्याचप्रमाणे मगध हेही एक सामर्थ्यशाली राज्य होतं. कोशल नरेश प्रसन्नजित आणि मगध नरेश बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते, बुद्धांचे पूर्वज.
शाक्यांची राजधानी कपिलवस्तू नावाने संबोधली जात असे. कदाचित कपिलवस्तू हे नाव महान बुद्धिप्रामाण्यवादी कपिल यांच्या नावावरून पडले असावे. कपिलवस्तू नगरीत जयसेन नावाचा राजा शाक्य राज्य करीत होता. सिंहहनु हा त्याचा पुत्र. सिंहहनुचा विवाह कंचना हिच्याशी झाला होता. सिंहहनुला शुद्धोदन, धौतोदन, शाक्योदन, शुक्लोदन आणि अमितोदन असे 5 पुत्र होते. या 5 पुत्राव्यतिरिक्त सिंहहनुला अमिता आणि प्रमिता अशा 2 कन्या होत्या. या घराण्याचे गोत्र आदित्य होते. शुद्धोधनाचा विवाह महामायेशी झाला होता. महामायेच्या पित्याचे नाव अंजन आणि मातेचे नाव सुलक्षणा होते. अंजन कोलीय होता. तो देवदह नावाच्या खेड्यात वास्तव्यास होता. शुद्धोदन हा महान योद्धा होता. जेव्हा शुद्धोधनाने शौर्याचा परिचय दिला तेव्हा त्याला दुसरा विवाह करण्याची अनुमती मिळाली. त्याने महाप्रजापतीची द्वितीय भार्या म्हणून निवड केली. महाप्रजापती ही महामायेची मोठी भगिनी. शुद्धोदन हा धनधान्य संपन्न असा गृहस्थ होता. तो विस्तीर्ण अशा भूमीचा स्वामी होता. त्याच्याकडे भरपूर सेवक होते. असे म्हटले जाते की त्याच्या स्वामित्वाखाली भूमीच्या नांगरणीसाठी एका वेळी 1000 नांगरांचा उपयोग करावा लागत असे. तो ऐश्वर्यसंपन्न जीवन जगत होता. त्याचे अनेक राजाप्रसाद होते.